श्री स्वामी समर्थ. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये तुमचं स्वामीमय असं स्वागत करते. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील आणि मी जो व्हिडिओ टाकेल त्याचं त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि स्वामीचा छान छान असे स्वामींचे अनुभव ऐकायला मिळतील. तर गुरुचरित्रामधला तर आज आपण पाहूया गुरुचरित्रामधला अठरावा अध्याय हा मेरुमणी म्हणून का मानला जातो, अठरावा अध्याय का वाचायचा. तर गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. तर ज्यांना गुरुचरित्र करणं शक्य नसतं म्हणजे काही कारणांमुळे त्याला नियमपूर्वक करावं लागतं, सात दिवसाचा सप्ताह करावा लागतो, हे सर्वांना शक्य नाही होत. तर आठ गुरुचरित्राचा जर अठरावा अध्याय आपण वाचला तर आपल्याला आपलं दारिद्र्य म्हणा किंवा लक्ष्मी टिकून राहत नसेल तर लक्ष्मी टिकून राहते, तर दारिद्र्य नक्कीच दूर होतं. तर अठरावा अध्यायामध्ये तर श्री गुरु म्हणतात, दत्तगुरूंनी काय भावार्थ सांगितलेला आहे तर ते आपण पाहूया. तर पंक पंचगंगेच्या तीरी नृसिंहवाडी असे म्हणतात. तर नृसिंह सरस्वती बारा वर्ष राहिले नृसिंह स तर या पंचगंगा नदीची थोरवी फार आहे. शिवा, भद्रा, भोगवती, कुंभी व सरस्वती ह्या नद्या मिळून पंचगंगा नाव प्रख्यात झाले आहे. श्री गुरूंनी गुप्तपणे राहण्यासाठी हेच स्थान निवडले. त्या तीर्थक्षेत्राचा उपयोग पुढे भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी होणार म्हणून श्री गुरु तेथे प्रकट झाले. तेथे असताना श्री गुरु भिक्षेसाठी अमरापूर गावात रोज सेवा करत रोज जात असत. तर त्या गावात एक ब्राह्मण वेदाभ्यास करणारा होता. त्याची स्त्री पतिव्रता होती. तो ब्राह्मण केवळ ब्राह्मणांकडूनच भिक्षा कोरडी भिक्षा घेत असे. तर सात्विक वृत्तीने तो नित्यकर्म करीत असे. त्याच्या घरासमोर दारापाशी एक मोठा घेवड्याच्या शेंगांचा वेल होता. जर भिक्षा मिळाली नाही तर त्या घेवड्याच्या शेंगांची कधी कधी गावात भिक्षा मिळाली म्हणजे भिक्षा मिळाली नाही तर उदरनिर्वाहासाठी ते घेवड्याच्या शेंगा कामी येत असत. तर एके दिवशी श्रीगुरु त्या विप्राच्या घरी भिक्षेसाठी गेले होते. त्यांनी त्यांच्या आदराने स्वागत केले आणि भक्तीने षोडोपचारी पूजा करून त्यांना शेंगाची भाजी म्हणून भोजन दिले. तर श्रीगुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आता तुझे दैन्य दूर झाले, दारिद्र्य दूर झाले, आता सुखाने संसार कर असे म्हणून जाताना अंगणातील दार दाराजवळचा जो घेवड्याच्या शेंगाचा वेल होता तो तोडून टाकला व संगमावर निघून गेले. हे पाहून ब्राह्मणाची पत्नी व मुले त्या यतीश्वराला दोष देऊ लागले की तो ब्राह्मणही संत्रस्त झाला. आपले दैव जसे असेल तसेच कर्म होईल.
तसेच होईल. तो आपल्या बायका मुलांची समजूत घालू लागला. पूर्वजन्मीचा पाप पुण्याचा जसा ठेवा असेल त्याप्रमाणे आपण आपले कर्म भोगतो. दुसऱ्यांना दोष देणे मूर्खपणाचे आहे. तो आपला तारक म्हणून भिक्षेसाठी आला, त्याने आपला दारिद्र्यरूपी दोष नेला, तेव्हा आता तोच आपल्याला तारेल. विप्राने तुटलेला वेल कृष्णेत टाकून दिला व त्या वेलाचे मूळ खोलवर गेले होते. ते काढण्यासाठी दाराजवळची जमीन खोदू लागला. मूळ काढताच त्या वेलाचा मूळ काढताच त्याखाली त्याला एक कुंभ दिसला. तो बाहेर काढून घरात घेऊन आला. तो कुंभ उघडला असता त्याला त्या कुंभात खूप धन दिसले. पाहून खूप धन पाहून त्या विप्राला व त्याच्या कुटुंबाला खूप आनंद झाला. यतीश्वर प्रसन्न झाले. त्यांनी आपला शब्द खरा केला. तेव्हा तो सामान्य योगी नव्हता, ईश्वराचाच अवतार होता याची त्याला खात्री पटली. तेव्हा तो लगेच आपल्या कुटुंबासह त्यांच्या दर्शनासाठी संगमावर गेला. त्याने श्रीगुरूंची पूजा व घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, ही गोष्ट गुपित ठेव. माझे स्वरूप जर तुम्ही लोकांत प्रकट केले तर ही सर्व संपत्ती नाहीशी होईल. असे सांगून श्रीगुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. जेव्हा तेव्हा तो मनुष्य तेव्हा जो मनुष्य दैवहीन आहे त्याने गुरूंचा आश्रय करावा, तोच त्याला पहिल्या तीरावर नेईल. बघा, ज्याचे कोणी जो जो कोणी दत्तगुरूंची भक्ती करतो, दत्तगुरूंना मानतो, त्याचं दारिद्र्य दूर झाल्याशिवाय राहत नाही. कारण दत्तगुरूंचा दत्तगुरूंची कृपा म्हणजे कृपा आशीर्वाद लाभणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि ज्यांच्या गुणावर जर दत्त महाराजांची कृपा होते ना, त्याच्यात दुःख, संकट, दारिद्र्य उरतच नाही. तर ह्या हा जो विप्र ब्राह्मण होता त्याच्यावर पण दत्तगुरूंची कृपा झाली आणि त्यांचं दारिद्र्य दूर झालं. दारिद्र्य दूर करायचं असेल, लक्ष्मी टिकून ठेवायची असेल तर अठरावा अध्याय खूप खूप महत्त्वाचा आहे. गुरुचरित्रामधला अठरावा अध्याय खूप महत्त्वाचा आहे आणि तो आपण आवर्जून वाचावा. तर त्याच्यासाठी नियम वगैरे काय आहेत, तर या अध्याय वाचायसाठी नियम असे काहीच नाही आहेत. तुम्ही नित्यसेवेसारखे रोज हा अध्याय वाचू शकता. तुम्ही याचा संकल्पही करू शकता. जर तुम्ही संकल्प केला तर नियम हे पाळावेच लागतील. तर नियम काय आहेत, तर तुम्ही समजा चाळीस दिवसाचा संकल्प केला, एकवीस दिवसाचा संकल्प केला, एकावन्न दिवसाचा संकल्प केला तर त्याच्यासाठी मांसाहार पाळायचा, मांसाहार खायचा नाही. आणि जर तुम्ही नित्यसेवेसारखा रोजच हा अध्याय जर वाचला तर ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी हा अध्याय वाचायचा नाही. मग तुम्ही म्हणाल की जर सकाळी अध्याय वाचला आणि संध्याकाळी जर मांसाहार केला तर चालेल का, तर तसं नाही. तुम्ही जर सकाळी करणार असाल किंवा संध्याकाळी मांसाहार स सकाळी वाचणार असाल आणि संध्याकाळी जर मांसाहार करणार असाल तर तुम्ही वाचूच नका, तो अध्याय वाचूच नका, सकाळी वाचू नका आणि संध्याकाळी वाचू नका. ज्या दिवशी का मांसाहार करणार असाल त्या दिवशी हा अध्याय वाचूच नका. मग इतर दिवशी तुम्ही हा अध्याय वाचू शकता. असं संकल्पयुक्त जर तुम्ही हा अध्याय सहा महिने म्हणा, एक तुम्ही फक्त एक महिनाभर करून बघा, रोज वाचा, तुमचं दारिद्र्य दूर झाल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी घरात टिकून राहील, अनंत वास करेल आणि घरात ज्या दुःख दुःख संकट येतात ते दूर होऊन जातील आणि दत्त महाराजांची आपल्या घरावर कायमची कृपा राहील. तर आणि गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो, त्याच्यामुळे आणि खूप पवित्र ग्रंथ आहे तो, खूप म्हणजे खूप पवित्र ग्रंथ आहे. तुम्ही फक्त जर श्रद्धेने हा अध्याय वाचला तरीही दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर कायमची राहील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.